नमस्कार मित्रांनो, माझं नाव जान्हवी. ही कथा माझीच आहे. मी एका फ्लॅटमध्ये राहते. माझ्या शेजारी एका फ्लॅटमध्ये एक तरुण राहतो. त्याचं नुकतंच काही महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. त्याची बाल्कनी आणि आमची बाल्कनी खूप जवळ होती. बाल्कनीमध्ये मी असले तर नेहमी कोणी ना कोणी त्यांच्या घरातलं दिसायचं. एक दिवशी असंच मी बाल्कनीमध्ये होते, त्यावेळेस माझी त्याच्यासोबत ओळख झाली. तो स्वतःहून मला बोलू लागला. मी मात्र घटस्फोटीत एक बाई. हळूहळू माझी आणि त्याची चांगलीच ओळख झाली. पण एक दिवशी त्याची बायको काही कारणानिमित्त घरी गेली होती आणि ती खूप दिवस माघारी काही आलीच नाही. त्यावेळेस खूप थंडी होती. एक त्याने मला बोलला आणि मग काय, त्या दिवशी रात्री तो मला घेऊन त्याच्या घरामध्ये गेला. घरामध्ये कोणीच नव्हतं. गेल्यानंतर त्या थंडीमध्ये नक्की काय घडलं, ती बाल्कनीमधली ओळख नंतर त्याच्या घरातल्या रूमपर्यंत कशी गेली आणि आम्ही दोघं जण मग नंतर काय करू लागलो, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव जान्हवी. मी आता साधारणतः बत्तीसीमधली अगदी तरुण पण एक घटस्फोटीत बाई होते. मी तशी तरुण बत्तीस वर्षांची, त्यामुळे माझ्याकडे अगदी सुंदरता होती आणि स्वतःचं असलेलं वैयक्तिक स्वातंत्र्य होतं माझ्याकडे. तसं माझं लग्न झालं होतं, प्रेमविवाह. मात्र जास्त दिवस तो काही टिकू शकला नाही. मला कोणाच्या बंधनात राहायला अजिबात आवडत नव्हतं. मी अगदी सुशिक्षित, संस्कारी आणि चांगलं शिक्षण झालेलं. मला नोकरीसुद्धा आहे, त्याच्यावर माझा घर खर्च अगदी चालतो. नवऱ्याकडून येणारे थोडेफार महिन्याला काही पैसे वगैरे मला भेटत असतात आणि त्याच्यावर मी स्वतःचा फ्लॅटमध्ये राहते. खूपच सुशिक्षित घराण्यातली मी, पण माझ्या आयुष्यात माझ्या वाट्याला सुख मात्र कधीच मिळालं नाही. घरातले पण माझं लग्न झाल्यापासून त्यांनी माझे संबंध सगळे तोडले आणि त्यांनी पण मला घरी येऊन देत नाहीत. मी पण माझं माहेरी सोडून इकडे एका फ्लॅटवरती राहते. तशी मी एकटीच राहते, माझ्या जोडीला कोणीसुद्धा नसतं. रोज सकाळी मी दहा वाजता कामावरती जाते आणि संध्याकाळी पाच साडेपाच वाजता येते. मी माझं आयुष्य अगदी निवांत आणि खूप सुखद असं जगत होते. पण आयुष्यात प्रत्येकालाच कोणाची नाही कोणाची कमतरता भासते. तशीच अवस्था माझी होती.
पण मी ह्याच्यावर जास्त विचार करत नव्हते. एक दिवशी असेच मी बाहेर गेले होते. रात्रीची वेळ होती. नेहमी मी संध्याकाळी किंवा रिकाम्या वेळात बाहेर जात असायचे. आता शहरात राहायचे, त्यामुळे इथले असलेले वातावरण खूपच चांगलं होतं. माझ्या मनानुसार मी पाहिजे ते अगदी करायचे. त्यावेळेस मला एक तरुण आणि एक बाई दिसली. तो तर माझ्या शेजारीच राहणारा होता. माझी आणि त्याची कधी ओळख नव्हती, मात्र मी त्याला नेहमी पाहायचे. त्याची आणि आमची बाल्कनी शेजाशेजारी होती, त्यामुळे कधी बाहेर मी कपडे वाळत घालत असले किंवा काय करत असले तर तो नेहमी तिथे यायचा. त्यावेळेस त्याच्यासोबत असलेली ती बाई कोण होती? नुकतं त्याचं लग्न झालं होतं हे मला माहिती होतं, पण मला माहिती नव्हतं की त्याची बायको आहे ती. मी जास्त लक्ष दिलं नाही, मात्र त्याला समजलं की मी त्याच्याकडे बघते. नंतर मी थोडा वेळ तिथे थांबले बाहेर आणि घरी आले. असाच वेळ निघून गेला. मात्र मला खूपच एकटं एकटं वाटू लागलं. माझे पण मालक जर माझ्यासोबत असते तर त्यांनी पण मला असाच वेळ दिला असता आणि मला भरपूर सुख दिलं असतं. पण मी जास्त लक्ष दिलं नाही. त्या दिवशी तसाच वेळ निघून गेला. संध्याकाळी कामामुळे मी रात्री खूप उशिरा घरी आले. त्या दिवशी स्वयंपाकसुद्धा बनवला नव्हता आणि घरामध्ये काहीसुद्धा करमत नव्हतं, म्हणून मी बाहेरूनच येताना जेवण करून घरी आले होते. रात्रीचे साधारणतः नऊ ते दहा वाजले होते. घरी असल्यावर नेहमीच मी गाऊन घालायचे, कारण की इथे मला विचारणारं कोणी नव्हतं आणि स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या स्वातंत्र्याने मी पाहिजे ते करू शकत होते. मी बाल्कनीमध्ये आले आणि वरून पाहू लागले. खूप दिवसातून मी सगळं अगदी शून्यातून पाहत होते. त्याच वेळी शेजारच्या रूममधून मला तो तरुण बाहेर येताना दिसला. त्याचं काहीतरी हरवलं होतं असं मला वाटलं. तो तिथे शोधत होता, कारण की त्याच्या बाल्कनीमध्ये खूप सगळे कपडे होते. त्यावेळेस हळूच तो मला म्हटला की माझा शर्ट तिकडे आलाय का? मी म्हटलं इकडे इकडे कशाला येईल? त्यावेळेस तो म्हटला की चुकून वाऱ्याने वगैरे. मी म्हटलं नाही हो, इकडे तर नाही आला, पण माझ्या बाल्कनीमध्ये येऊन त्याचा शर्ट पडला होता. मी म्हटलं हा आहे का? तो पडलेला शर्ट मी घेतला आणि तो म्हटला की हा बरोबर तोच आहे. मी त्याचा शर्ट देऊ केला. तो म्हटला की ते चिमटे नसल्यामुळे वाऱ्याने सगळे कपडे जातात, काल तर खाली कपडे पडले होते. मी म्हटलं की हो, व्यवस्थित ठेवा. तो म्हटला की हो. त्यावेळेस तो मला बोलू लागला आणि म्हटला की तुम्ही एकट्याच राहता का? कारण की जेव्हा बघेल मी तेव्हा तुम्ही एकट्याच दिसता. मी म्हटलं की हो. त्यावेळेस मी त्याला स्वतःहून विचारलं, त्या दिवशी तुम्ही मी बाहेर होते, तुम्हीच होता का ते?
तो म्हटला की हो, मीच होतो घरवालींसोबत. मी म्हटलं होय का, चांगला जोडा दिसतो तुमचा आणि खूपच सुंदर आहे बायको तुमची. त्यावेळेस ते मला म्हटला की हो, काय करणार, पण माझं आता भांडण झालं, महिना झाला असेल, बायको रुसून गेली. मी म्हटलं का हो, काय झालं? अहो तिचं आणि माझं जमत नाही, आल्यापासून ती माझ्यासोबत काही ना काही भांडते. त्याच्यातच घरच्या आईला आणि वडिलांना पण काही कारणानिमित्त मी घरी नसलो की छोट्या छोट्या गोष्टीवरून दोघींचे वाद होतात आणि तिला इथे राहवत नाही. मी म्हटलं की बाई गं, तुम्ही एवढे चांगले असताना पण असं. तर ते म्हटले की हो. त्यावेळेस मी म्हटलं काय करणार, चांगल्या लोकांना चांगले व्यक्ती भेटत नाही. मी असं म्हटल्यानंतर तो मला म्हटला की हो बघा ना, तुम्ही मग कसं आहे, तुम्ही एकट्याच राहता का असं मी त्याला विचारलं. त्यावेळेस तो मला म्हटला की आता सध्या तर मी एकटाच आहे. मी असं विचारल्यानंतर तो मला म्हटला आणि तुमचं? त्यावेळेस मी म्हटलं की अहो माझा घटस्फोट झालाय, काही दिवसांपूर्वी मी आणि मालक राहायचो, मात्र त्यांनी आता दुसरं लग्न केलं. हे ऐकल्यानंतर त्या तरुणाला आश्चर्यचकित वाटलं की मी एक घटस्फोटीत बाई आहे ते. तो म्हटला की तुमच्याकडे पाहून असं वाटणार नाही की कोणी तुम्हाला सोडू शकतं, खरंच तुम्ही एवढ्या किती देखणे आणि सुंदर आहात. त्याने पहिल्यांदा माझी स्तुती केली होती. आम्ही खूप बोललो होतो त्या दिवशी, शेजारी असल्यासारखं वाटतच नव्हतं. त्या दिवशी खूप वेळ बोलल्यानंतर मी नंतर घरी आले, पण माझ्यासमोर तोच होता. मला तो का म्हणून आवडू लागला होता. त्याची बोलण्याची पद्धत आणि त्याची असलेली ती भाषा मला खूप आवडली. आम्ही हळूहळू खूप बोलू लागलो आणि एकमेकांची चांगली ओळख झाली होती. एक दिवशी रात्री खूप उशीर झाला होता. त्यावेळेस मला नक्की बाहेर जायचं होतं आणि ह्या टायमिंगला रिक्षा नव्हते, कारण की माझ्या एका मैत्रिणीच्या घरी मला रात्री खूप उशिरा जायचं होतं. त्यावेळेस मला कोणाची तरी गरज होती, म्हणून मी हिंमत केली आणि रात्री त्याच्या जाऊन दरवाजाची बेल वाजवली. त्यावेळेस मात्र खूप वेळ बेल मात्र त्यांनी दरवाजा उघडलाच नाही. मी म्हटलं की कदाचित तो झोपला असेल, म्हणून मी स्वतःहून जाऊ लागले. त्याच वेळेस अचानक त्याने मला हाक मारली आणि म्हटला की तुम्ही बेल वाजवली का? मी म्हटलं की हो. तो म्हटला बोला ना, काय काम आहे ते? त्यावेळेस मात्र तो नुकताच झोपेतून अगदी उठून आला होता. नुसता बरमडा घातला होता, अगदी पाहण्यासारखं त्याचं रूप होतं. तो मला म्हटला की अहो झोपलेलो, गाढ झोप लागली. मी म्हटलं की अहो मला थोडंसं बाहेर जायचं होतं, पण ह्यावेळेस रिक्षा भेटणार नाही. म्हटलं की तुमची गाडी असेल तर तुम्ही मला घेऊन गेला असता. तो म्हटला काही काम होतं का?
मी म्हटलं की हो, माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे, थोडंसं महत्त्वाचं काम आहे. तो म्हटला की मी लगेच तयार होऊन येतो. तो आतमध्ये गेला आणि मला तिथेच बसायला सांगितलं. त्याच्या घरी मी पहिल्यांदा गेले होते. घर खूप चांगलं होतं. त्याने टी शर्ट वगैरे घातला, थोडासा व्यवस्थित झाला आणि त्याच्या असलेली गाडीची चावी घेऊन आम्ही दोघंजणं पार्किंगमध्ये आलो. त्याच्या गाडीमध्ये पहिल्यांदा मी बसले होते. खरंच तो खूप चांगल्या मनाचा होता हे मात्र मी आता ओळखलं होतं. चांगला बोलका पण होता. तो म्हटला की चला. आम्ही दोघंजणं जाऊ लागलो. त्यावेळेस तो मला म्हटला की एवढं काय महत्त्वाचं काम आहे? त्यावेळेस मी म्हटलं की काही नाही अहो, माझी मैत्रीण आहे ना, ती उद्या गावाकडे जाणार आहे, तर माझे काही तिच्याजवळ वस्तू आहेत आणि त्याच घेऊन यायच्या आहेत. एकदा जर ती गेली तर येणार नाही आणि थोडेफार पैसे पण आहेत ते पण तिला द्यायचे आहेत. तो म्हटला की होय का? आम्ही बोलू लागलो. मैत्रिणीच्या इथे गेलो. मैत्रिणी माझी मैत्रीण त्याला पाहून आश्चर्यचकित झाली आणि म्हटली की बाई ग, हा कोण ग तरुण, किती देखणा दिसतोय, तुझा नवीन मित्र आहे का? मी म्हटलं अगं नाही, माझा शेजारी आहे. त्यावेळेस मात्र माझी मैत्रीण त्याच्यावर अगदीच खूपच आकर्षित झाली होती त्याच्याकडे पाहून. हे पाहून ती मला म्हणाली की बाई ग, हा जर माझा मित्र असता तर मी ह्याच्यासोबत काय काय केलं असतं तो विचारसुद्धा करू शकत नाही. हे ऐकल्यानंतर मी मात्र आश्चर्यचकित झाले. इतका दिवस मी मात्र स्वतःला एकटं समजत होते, मात्र हा तरुण पण काही कमी नव्हता. आता मला समजलं होतं की मी दुसऱ्याकडे शोधण्यापेक्षा ह्या तरुणाकडून माझा वेळ घालवू शकते. त्यावेळेस मैत्रिणीला भेटले आणि येताना खूपच थंडी होती. त्याच्या गाडीमध्ये खूपच थंडी वाजत होती. तो म्हटला की तुम्ही अगदीच बिनधास्त राहावा, कधी काही गरज लागली तर मला सांगत जावा, मी अगदी नाही म्हणणार नाही, तुम्हाला पाहिजे तेव्हा मी तुमच्या वेळेला येईन. मी म्हटलं हो, पण मी काय सांगणार मला कोणत्या गोष्टीची गरज होती ते मी त्याला बोलले. त्यावेळेस मी म्हटलं की हो ते तर आहेच हो, पण काही गोष्टी आपण इतरांना सांगू शकत नाही, मी तुम्हाला बोलू शकणार नाही काही गोष्टी. त्यावेळेस तो म्हटला की नक्की काय? बोलता बोलता मी म्हटलं की तुम्हाला तर माहीत आहे मी एकटी असते, एकट्या बाईला कोणाची गरज असते. हे पा ऐकल्यानंतर तो आश्चर्यचकित झाला. कदाचित त्याच्या मनात नव्हतं म्हणून त्याच्यानंतर तो काहीच बोलला नाही, कारण की तो खूपच चांगल्या घराण्यातला होता आणि लग्न झालेला सुखी संसार होता. त्यामुळे मी पण थोडीशी शांत झाले. मी बोलून चूक केली का असंच मला वाटू लागलं. मात्र ज्यावेळेस आम्ही घरी आलो तो म्हटला की माझ्या फ्लॅटवर चला. मी म्हटलं का हो? तो हळूच गालात हसला आणि म्हटला चला चला. मी म्हटलं बर. मग काय, तो मला घेऊन त्याच्या घरामध्ये गेला आणि त्याने फ्लॅटचा दरवाजाच बंद केला. मला सुरुवातीला समजलंच नाही. त्यावेळेस त्याने बसाय सांगितलं आणि तो मला म्हटला की आता किती वाजलेत? अगं निम्मी रात्र झाली आहे आता. तो म्हटला की एवढ्या रात्रीचं मी तुम्हाला कशामुळे घरात आणलं असेल? मला काही समजत नव्हतं. तो म्हटला की तुम्ही मगाशी गाडीमध्ये जे काही म्हटला त्याच्यावर मी खूप वेळ विचार केला आणि मला असं जाणवलं की आयुष्यात आता मी एकटाच आहे, तर तुम्ही पण एकटाच आहात. तुमच्यासोबत वेळ घालवायला काय हरकत आहे? हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. तो म्हटला की हे बघा, मला तर खूपदा लागतं आणि मला जेव्हा पाहिजे तेव्हा मिळालंच पाहिजे. मी लाजले आणि म्हटलं की बाई गं, तुम्ही तर केव्हा पण मागचाल. तो म्हटला नाही, मी अगदी रात्रीचंच रिकामा असतो, कारण की दिवसभर कामामुळे जमत नाही, मात्र रात्री म्हणेल तेव्हा द्यायला लागेल. मी म्हटलं हो, मी तुमचीच आहे असं समजा, तुम्हाला जे पाहिजे तुम्ही घेऊ शकता. तो माझ्या शेजारी होता. हळूहळू आम्ही एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडू लागलो. मला मात्र एवढ्या दिवसाचा दुरावा अगदी सहन होत नव्हता. मी पण त्याला साथ देऊ लागले होते. ओठांमध्ये अगदी त्याचा उभारा घेऊ लागले. तर मात्र तो खूपच आनंदी झाला. तो म्हटला आजपर्यंत एवढं मला कोणी सुख दिलं नाही, खरंच तुम्ही कमालीचे आहात, तुम्हाला चांगलाच अनुभव आहे. मी म्हटलं की हो, आज माझा अनुभव तुम्ही पाहाच. मग काय, मी त्याला सुख देऊ लागले. हळूहळू तो जसे म्हणेल तसं मी अगदी वागू लागले आणि त्याला जे पाहिजे ते मी देऊ लागले. त्या दिवशी रात्रभर आम्ही दोघांनी चांगले सुखाचे क्षण घेतले आणि त्याने वेड्यासारखं अगदी माझ्यावर त्याचे असलेलं सौंदर्य आणि माझी सौंदर्यता एक केली आणि रात्रभर सुखाचे क्षण देऊन मला वेडपिसं केलं. त्याच्यानंतर कितीतरी रात्री आम्ही दोघांनी कधी तिथे, कधी बाल्कनीमध्ये, तर कधी घरामध्ये प्रेमाचे फूल फुलवत गेलो आणि रात्रभर सुखाचे क्षण घेतल्यानंतर जो आनंद मिळायचा तो आजपर्यंत कधीच मिळाला नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.